Raigad Samrat प्रस्तुत वर्षात चौथे जयब म्हात्रे चॅरिटेबल संस्था व Raigad Samrat news आयोजित राज्यस्तरीय गौरी गणपती सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस. तर पाहू आजच्या स्पर्धकांचा बाप्पा.
नमस्कार, मी राजेंद्र अंबिके, राहणार पाली, तालुका सुधागड. यावर्षी गणेशोत्सव निमित्त आम्ही पर्यावरणपूरक, गौरवशाली आणि ऐतिहासिक देखावा सादर केलेला आहे. आपण बघू शकता हा विषय की उत्सव गणरायाचा सन्मान महाराष्ट्राच्या अस्मितेचा. दरवर्षी अंबिके कुटुंब विविध पर्यावरणपूरक देखावे सादर करीत असते. सामाजिक भान आणि संदेश देण्याचा हा छोटासा प्रयत्न. यावर्षी आपण बघू शकता की आपण सन्मान महाराष्ट्राच्या अस्मिता अंतर्गत आपल्या महाराष्ट्रातील अकरा किल्ले आणि तमिळनाडूमधील एक असे बारा किल्ल्यांना हा जागतिक वारसा समितीने जे सन्मानित केलेला आहे तो साकारण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. हा प्रवास नेमका कसा झाला आणि त्याचबरोबर हे नक्की गड किल्ले कोणते आहेत आणि त्याची ही सचित्र माहिती आणि संदर्भ ओळख इथे देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर इथे आम्ही पर्यावरण सजावटीसाठी संपूर्ण कागद, पुठ्ठा आणि सेंद्रिय रंग याचा आम्ही पुरेपूर वापर केलेला आहे. दरवर्षी विविध विषय साकारताना पाणी बचत असेल, ग्लोबल वॉर्मिंग असेल, बाल सुरक्षा असेल, स्वच्छता ही सेवा असेल, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव असेल, असे विविध देखावे आम्ही सादर केलेले आहेत. परंतु यावर्षी हा ऐतिहासिक देखावा सादर करताना आम्हाला नक्कीच अभिमान वाटतोय. हा जागतिक दर्जा मिळाल्याने आपल्याला नक्की कोणता फायदा होतोय हा देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. इथे आपण बघू शकता की ह्या बारा जे किल्ले आहेत त्याचं तोरणात्मक काव्यपंक्ती इथे साकारण्याचा सुद्धा इथे आणि हाती सुलेखन करून देण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. त्याचबरोबर हा जागतिक वारसा मिळाल्याने त्याचा प्रवास आणि आपल्याला नक्की या गडकिल्ल्यांना कोणते फायदे होणार आहेत हा देण्याचा इथे पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तर चला तर आपण सर्वजण साजरा करूया आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेले मराठा समाजाचे गडकिल्ले, त्याचा संवर्धन करण्याचा आपण सर्वांनी मिळून पुरेपूर प्रयत्न करूया आणि भारताचे मराठा साम्राज्यातील लष्करी बांधणीचे गडकिल्ले आहेत त्याचा संवर्धन करण्याचा वसा आपण सगळ्यांनी घेऊया. चला तर हा गणेशोत्सव अतिशय पर्यावरणपूरक आणि सर्वांनी मिळून अतिशय मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा आपण समाजाने नक्कीच प्रयत्न करूया. धन्यवाद.
बाप्पा.